गुरुदेव दत्त. मानव मानव शुद्ध परायण, भावमय जीवन पूर्णपणे, एकमेका स्मरण जीवन उपकारार्थ. आपलं जीवन जे आहे ते उपकारार्थ आहे, उपकारार्थ आहे. आपण जीवनामध्ये दाम्पत्य जीवन हे सुद्धा जेव्हा स्वीकारतो तेव्हा एकमेकाला समजून घेण्याची एक जी दाम्पत्य जीवनातली जी एक पद्धती ती आपल्याला आपल्या ऋषीमुनाने म्हणून शिकवलेली, ही फार सुंदर कुटुंबभाव, कुटुंब कल्पना, भावकल्पना ही फार सुंदर समाजामध्ये उभी केलेली आहे. आणि ती उभी करण्याचा त्याच्या पाठीमागचा अर्थ आहे का त्याच्यापाठी निस्वार्थीपणा आहे. जो आपल्यात असायला पाहिजे तो खऱ्या अर्थाने जो आपल्यामध्ये जो परमेश्वर आहे तसा त्याच्यात पण तोच आहे. हे भाव आपल्यात उभा करून सांगितला तर आपल्या ऋषीने. म्हणून ही ग्रामविकास जो खऱ्या अर्थानं करायचा असेल तर स्वतः आपला विकास करणं आणि गामाचा विकास केव्हा होतो तर आपल्यामध्ये ती भावना तयार होते तेव्हा तेव्हा ग्रामविकास भावना ही खऱ्या अर्थानं झाली पाहिजे. खऱ्या अर्थाने दाम्पत्य जीवन जगत असताना हे कौटुंबिक भाव विचार करून जर जगलो तर निश्चित आपलं जीवन हे सफल बनतं. आणि सफल बनण्यासाठीच जीवनामध्ये काहीतरी आपण हे देह जन्माला आलेला आहे त्या देहाने काहीतरी चांगलं करावं म्हणून परोपकारार्थे कल्याणार्थे हे जीवन जगता आलं पाहिजे. ते खरं मूळ जीवन जगणं हे जेव्हा आपण एखादी विवाह संस्कार करतो आणि त्या स्त्रीला स्वीकारतो तेव्हा ती आपलं पूर्वी काहीच नातं नसते, पण जेव्हा नातं बंधनात बांधतो तेव्हा ते आपले होते. हा किती दृढतर नाते आपण जोडतो आणि त्या नात्याला स्वीकार करतो. तसं आपण गामाशी विकास जर दृढतर केलं, गाम विकासार्थ आपण जर विचार केला तो काय केला पाहिजे आणि कसं पद्धतीने ठेवला पाहिजे त्याचं चिंतन सतत करणं, तेव्हा गावाचा विकास निश्चित होतो. झाडे लावा, झाडे जगवा, हा विकासच आहे. खऱ्या अर्थाने आजची काळाची गरज आहे झाड लावणं. गुरुदेव दत्त.